नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण लोणी मार्केटमध्ये. आज वार मंगळवार, मंगळवार आणि बुधवार 2 दिवस लोणी मार्केटचा बाजार भरतो. तुम्हाला नंबर 1 खात्रीचा माल आणि गॅरंटीचा माल घ्यायचा असेल तर गणेश पाटलाला संपर्क करा आणि मी तुम्हाला गाईची माहिती आणि क्वालिटी दाखवतो. एक बघा, ही जी क्वालिटी गाई HF जातीमध्ये मोडती. हिचं वेत दुसरं आहे, दाताला 6 दात, हिला खाली व्हायला 8 दिवस टाइम आहे. गाय बघा, एकदम मोठे मापाचं वासरू आहे. दुसरे ही जी बघते ही दाताला फक्त 4 दाते आणि पहिल्या रू हिची पहिल्याच वेताला कॅपॅसिटी दुधाची 24 ते 25 लिटर आहे. गाय बघा, एकदम मोठे मापाचं वासरू आहे,
हे बघा मित्रांनो, एक नंबर टॉपच्या गाई आहे त्यांच्याकडं.
एकदम मोठ्या मापाचं वासरू आहे. नंबर 1चं ब्रीड ABS मध्ये मोडते ती. एकदम मोठ्या मापाचं वासरू आहे. एक बघा, ही पण दुसऱ्या वेताला आहे. हिला पहिल्या वेताला 22 ते 24 लिटर पिळलेलं आहे. दाताला 6 दाते, 8 दिवस टाइम आहे खाली व्हायला. एकदम जबरदस्त क्वालिटी मध्ये. एक बघा, हिची लांबी 7 फूट आहे, हाईट आहे रुंदी 7 फूट, हाईट 5 फूट. हिची जवळपास दुधाची कॅपॅसिटी 28 ते 29 लिटर. हिला अजून 15 दिवस टाइम आहे खाली व्हायला. हे आपण दुधाच्या बोलीमध्ये देऊ. हिची 28 लिटरची कॅपॅसिटी, 28 लिटरला आपण दुधाला बांधून राहू. अशा भरपूर क्वालिटी मध्ये गाय आलेले आहे. एक बघा, एक बघा, हिची पण 26-27 लिटरची कॅपॅसिटी. ही पण दुसऱ्याच वेताला आहे. ही पण HF मध्येच मोठी. दाताला 6 दातीला अजून खाली व्हायला 8 ते 10 दिवस बाकी. ही पण 26-27 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. हिचे सड शिरदोर एक नंबर, नाद नाही करायचा या गाईच्या दुधाच्या बाबतीत.
हे बघा मित्रांनो, गाईच्या शिराद्वारा त्यांच्याकडे एकच नंबर म्हणजे अशी. तर गणेश भाऊ, याच्या नसा वगैरे राहत्या गाईंच्या, हे एक नंबर दुधाची गाई का?
या नसावच आपली गाय ओळखल्या जाते, दुधाची गाय म्हणजे नसावर आपण जी गॅरंटी देतो ना, गायचे सड आणि खाली नस बघितली तर आपण गॅरंटी देतो त्या गायची, काही गाय किती दुधाला चालू शकते.
तर हे बघा दादा, साडा पारुंबेत एकच नंबर आहे. तर
एक बघा, ही पण HF मध्येच मोडते. हिला पण 8 ते 10 दिवस खाली व्हायला टाइम आहे. ही पण मस्त गाई, ही पण 26-27 लिटर चालणारीच आहे. 6 जाते दुसऱ्या हाताला आहे. एकदम मस्त कापड बिपड बघा तिचं. एक बघा, पहिले रोजी पहिले रोज दोनच जाते.
पहिल्या रुचे दोन दात, तिची पण 22 लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची. एकदम भारी भारी माल आलेला आहे आपल्या दावणीवर. बघा, ही पण पहिल्या रू ABS आहे, दोन दात. हिची कॅपॅसिटी दुधाची 20 लिटर, खाली व्हायला 8 दिवस टाइम आहे. काय बघा, हट. एकदम शांत कालवडी. एक बघा, एक दात. तर शेतकरी मित्रांनो, एक पण टॉपचं मॉडेल आहे. हे पण 30 ते 35 लिटरची कॅपॅसिटी येते दुधाची. दुसऱ्या व्यताला खाली होईल. हट. काय बघा, एकदम मोठ्या मापाची, हिची 35 लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची. एक बघा पहिलं रू, एक पहिलं रू आहे. पहिल्या रुचीची 24 ते 25 लिटर कॅपॅसिटी आहे दुधाची. फक्त दोन दात केलेले येईल, अजून 8 दिवस आहे खाली व्हायला टाइम.
तर गणेश भाऊ, एकूण टोटल किती काय आहे?
आता सध्या तर 20-25 गाई टॉपचे आहे, दोन दात, चार दात, 25 ते 30 लिटर मध्ये गाई उपलब्ध आता सध्या. ज्या पण शेतकऱ्याला टॉपचा आणि खात्रीचा माल घ्यायचा असेल त्यांनी संपर्क साधा.
तर आज मंगळवार आहे ना?
हो, मंगळवार.
आता किती मार्केट भरलेलं आहे आज तर?
आता सध्या तर आता 2,500-3 हजार गाई उपलब्ध आहे मार्केटमध्ये आणि उद्यापर्यंत माल 8 ते 9 हजार गाई उपलब्ध होत असते. 8-9 हजार गाई मार्केटमध्ये येत असते.
तर आपल्याला कशा कशाची बोली देणार तुम्ही?
तुम्हाला अंगाची, सडाची आणि दुधाची आपण तिन्ही गॅरंटी घेतो असतो.
आणि दुधाची?
तुम्हाला गाडी वगैरे करून देऊ, गेट पास वगैरे बनवून देत असतो आपण.
चालेल. तर हे बघा मित्रांनो ना, अशा प्रकारचा त्यांच्या गोट्यावर माल येत असतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. गणेश भाऊ, माहिती दिलं.
रामकृष्ण.